सकाळी दूध पिऊन झाल्यानंतर कशी निवांत गाढ झोपलीत बघा मांजरं. आज परत एकदा मी माठाची भाजी दुपारी केली होती आणि मग नंतर शेतात सकाळच्या नाश्त्याला म्हणून मी मॅगी घेऊन गेले होते ओजस आणि मिस्टरांसाठी, कारण त्यांची काजूची फवारणी चालू होती.
हं?
तर सकाळी मी नाश्ता म्हणून शेतात त्यांना मॅगी घेऊन गेले होते.
नाही, त्याच्यात नाही पण आहे. तुम्हाला आवडतं तसं सूप. हं, आत्ताच बनवून आणली. Soupy noodles, noodles, soupy noodles. मी म्हटलं माझा मोबाईल कसा काय बिग बॉस वाजला. <laughs> मी घरात बघत होते.
Special
Partner Schezwan chutney, Harpic bathroom cleaner and Go Cheese.
ए बघ रे इकडे.
अरे मी कसा बसलोय.
मग तेच तर.
अलग अलग असैसिनेशन करने में फौरन पूरी सोसाइटी लग जाती है, क्योंकि जोर जोर से बोला गया झूठ हर कोई सुन लेता है, पर धीमे से बोला गया सच कोई नहीं सुनना चाहता। स्पेशली जब कोई इल्जाम कोई लड़की लगाती है, क्योंकि लड़के की साइड का कोई सुनना ही नहीं चाहता। हमारे इस घर में भी कुछ ऐसा ही हुआ।
वा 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 वा, क्या बोला है.
कशिश ने अविनाश पर एक इल्जाम लगाया। आज।
तीन एकर जागे जवळजवळ साडेपाचशे वगैरे काजूची झाडं लावून झालेली आहेत. अजून पण जागा आहे भरपूर माझ्या सासऱ्यांच्या, पण आता ह्या तीन एकर जागेमध्येही केलेली काजूची शेती पाचशेच्या पुढे केली आहे. मिस्टरांनी लावली आहेत दरवर्षी शंभर शंभर, दरवर्षी शंभर असे पाच वर्ष दरवर्षी शंभर अशी झाडं लावली मिस्टरांनी.
तिथून असं बादलीवरून आणणार. मग आता काय अजून राहिलं आणायचं?
हा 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 ते बादली जोरात पडली.
हे काजूच्या फवारणीचं औषध तयार केलेलं आहे पिंपामध्ये, पिंपभर तयार केलेलं होतं.
नाही, खाली सोड.
असं पिंपभर औषध पाणी मिक्स औषध तयार करून ठेवावं लागतं. रोज आदल्या दिवशी संध्याकाळी मिस्टर तयार करून ठेवतात पिंपामध्ये पिंपभर औषध, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी फवारणी करतात. असं रोज चालतं. आता हे आजच्या दिवसाची फवारणी संपत आली होती, त्यामुळे आता औषध संपत आलेलं होतं.
ह्याच्या नको येऊ.
मग आता संध्याकाळी परत मिस्टर येतील आणि औषध तयार करतील दुसऱ्या दिवशी फवारणी करण्यासाठी.
ते ना ती कडी बादली आहे ना,
चार दिवस तरी फवारणी चालेल अशी. आजचा हा दुसरा दिवस होता फवारणीचा.
कडी टाकून
आता काय राहिलं तिकडनं आणायचं?
थोडे दिवस
एवढे दिवस करतो तू.
हबीबी आओ कभी भी,
<laughs> हबीबी
आओ कभी भी, अपना ही है.
हबीबी.
माझ्या सासऱ्यांच्या पुष्कळ जागा आहेत. त्यापैकी काही जागांपैकी ही तीन एकर जागा, त्याच्यात मिस्टरांनी पाचशेच्या वर काजू लावलेत, काजूची झाडं. पाच सहा वर्ष झाली आता या सगळ्या पाचशेच्या वर काजूची झाडं लावून. यावर्षी काही आंब्याची कलमं पण मिस्टरांनी आणून लावली होती मागच्या वर्षी. माझ्या मिस्टरांनी सांगितलं मला इतके वर्ष आजपर्यंत दहा वर्षात की त्यांच्याकडे आंब्याची झाडं आहेत, पण त्या आंब्याच्या झाडांना आंबेच लागत नाही, असं गेले वीस वर्षापासून होते. त्यामुळे मग आम्हाला घरचा आंबा फक्त फार कमी खायला मिळतो, विकत आणावा लागतो. फणस पण एकाच झाडाला फणस येतात. त्यामुळे मिस्टरांनी यावर्षी विकत आणले आहेत आंब्याची कलमं मागच्या वर्षी.
इथे रान कमी वाढलंय. काय हो, इथे जवळजवळ नाहीच आहे रान. चांगलंय. हे बघा, ड्रीप केलेलं आहे सगळीकडे, सगळ्या काजूच्या याला ड्रीप केलेलं आहे, ड्रीप. काय हो, इकडनं पण एक गेट केलेलं आहे मेन रोड इथून. इथे म्हटलं रान कमी आहे, नाहीच आहे जवळजवळ. चांगलं आहे ना, सगळीकडे ड्रीप केलेलं आहे. इथे मस्त सावली हो, दुपारचं येऊन भाकरी खायला. म्हटलं
मला काय करायचं, माझ्या बायकोला आवडतं तर मी बघेन काय करायचं.
आहे ना, असं ना, बरं बरं. अहो इकडनं हे लावायला हवंय तार. वहाळ पावसाळ्यात असतं ना भरपूर पाणी.
काय म्हणाला त्याला रानाला? किती झालंय बघा ते. ती लाल फुलं बघा किती छान आहेत. काय आपलं लावलंय का रान आहे ते? ही बघा आमची घरची विहीर. इथे आले होते ना मी गौरी आणायच्या वेळेला, गौरी आणायला, गौरी विसर्जनाला. रानातून आले मी, नाश्ता घेऊन गेले होते. तर वाजले सकाळचे सव्वा अकरा. आता माझी फक्त पोळ्या भाकरीच राहिले आणि देठी राहिली आहे. देठी, माठाच्या देठी, कोशिंबीर करायचे रायतं. की भाजी झाली आहे माझी बनवून, भात पण झालाय. शुभ सकाळ सगळ्यांना.
माठाची देठी, देठ्या उकडून घेतल्या. आधी देठ्या सोलल्या, माठाची देठं सोलली कोवळी कोवळी आणि मग नंतर ते धुतली आणि मग नंतर ती कुकरला उकडून घेतली वाफेवर आणि त्याची अशी ही देठी केली, म्हणजे दह्यातली कोशिंबीर. तेल, हिंग, मोहरी, हळद, हिंग, मिरचीचा तडका दिला आणि अशी ही दह्यातली कोशिंबीर केली, देठी म्हणजे.